वारणेच्या खोऱ्यात या चॅनलवर आपलं स्वागत आहे. जे हनुमान मित्रमंडळ मणदूर नवरात्र उत्सवचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात असतोय. तरी उद्या तारीख किती आहे? उद्या तीन तारखेला देवीचं म्हणजे हे आगमन आहे, पण आम्ही आज घेतले, म्हणजे आज दोन तारखेला घेतले, कारण उद्या जरा वेळ होणार आहे. मग उद्या स्थापना आहे, पण आज घेतले. तुम्ही बघू शकता आता आपण देवी आणल्या. आपण आता कॉलनीमध्ये हे आता ट्रॅक्टरमध्ये आपण पास करणार. इथनं आपण आता जाणार आहे स्टँडवर. स्टँडवर गेल्यावर तिथनं आपण आपण मिरवणूक चालू करणार आहे. मिरवणूकचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल थोड्या वेळात.
च्या आगमनासाठी खास आकर्षण रॉयल कोल्हापूरवाला डीजे आहे, बुक केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता
आपल्या जय हनुमान मंडळाची देवी आलेली आहे, आता ही बघा वर चढवायला चालल्या. तर ह्या सगळ्या आता कार्यक्रमाचा तुम्हाला फुल व्हिडिओ वारणेच्या खोऱ्यात या चॅनलला बघायला मिळणार आहे. तर बघा आता जरा देवी शांत.
आपल्या देवीचं आता आगमन झालंय. हे आपण आता टेम्पोनं आपण शेडगावून आणलेली. आपण आता ट्रॅक्टरमध्ये ती तिथं प्रस्थान करणार आहे. इथून आपण स्टँडपासून गाव आपल्या मंडळापर्यंत म्हणजे महादेव मंदिरापर्यंत आपण तिची मिरवणूक काढणार आहे. आपला ब्लॉग संध्याकाळी तुम्हाला बघायला भेटेल. एक नंबर असा नजारा आहे. दुर्गा माता की, आंबा माता की, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. व्यवस्थित बसवायचं चाललंय, कारण मागच्या कारण एकदम परफेक्ट बसली पाहिजे देवी, कारण आपल्याला मिरवणूक काढायची आहे.
धर धर इथं इथं
हे आमचे संवाद व्यवस्थित एकदम लेवलमध्ये बसवत आहे. सगळे आमचे मंडळाचे कार्यकर्ते छोटे जमले इथे,
बस का बघा पुढे जरा घे, पुढे घेऊया जरा,
कारण बॅलन्स झाला पाहिजे. कारण आमच्या गावाचा रस्ता जरा डबर आहे, जरा इकडे तिकडे पडू शकत्या, पण खंद कार्यकर्ते बसणार आहेत दोघं जण पुढे मागच्यावर.
जरा पुढे घे तुझ्या
तुम्हाला व्यवस्थित असा व्ह्यू दाखवतो आता देवीचा एकदम खास एकदम.
नाही इकडे तिकडे
नॉर्मली पण आता स्टँडवर निघालोय. आता स्टँडवर डीजे सांगितलाय, तो आता आला या.
सगळे पब्लिक आपल्या मंडळाचं छोटं कार्यकर्तं सगळे पाठीमागे बसलेत. हे घोषणा द्या सगळ्यांनी, घोषणा द्या, घोषणा द्या.
दुर्गा माता की जय, अंबे माता की जय.
आपण आता पुलावर आलो या. इथून आता आपलं थोडं तुम्हाला गाव दिसत असेल, कारण आता पावसाळा संपला या, आता धुकं पडलंय जरा. तुम्हाला एकदम इकडं थंडीचं असं वातावरण असतंय गावाकडे इकडे. आपण हा ब्लॉग आपण वारणेच्या खोऱ्यात या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. हे आपला वडा. आपण आता स्टँडवर आलो या. ही तुम्हाला संध्याकाळी आता बघायला भेटेल, कारण एक संध्याकाळी कसा अंधार असल्यामुळे जरा एकदम आकाशात ढगात तुम्हाला लाईटा बघायला भेटतील थोड्या वेळात. आपण एकापेक्षा एक असं ही सगळी फटाकड्याच्या माळा आणल्यात आणि हे आपलं शॉर्ट वगैरे येतं आणि हे आपलं कलर म्हणजे नळकांड्या थोडक्यात आणि पेपर ब्लास्ट पण आणलंय. थोड्या वेळात तुम्हाला बघायला भेटेल.
आल्यामुळे व्यक्ती झालाय तरी आमचे स्वीट मनी कपलचे चॅनेलचे मालक यांनी सर्वांना चिंगम दिलेले आहे, काही केलेलं आहे.
पुरतंय का अलगत आहे सगळ्यांनी. तोंड हलवायचं, तोंड हलवायचं मशीन देणार आहे.
तोंड हवलं.
तरी त्यांचा धन्यवाद. ते आता हो वाटा की सगळ्यांनी प्रत्येकाला एक एक ए हा
ए नव्हे दे की तू बरोबर वाटतो
मला द्या.
समाजकार्य हे श्रेष्ठ. तरी पण
समाजकार्य आहे महान.
ए, सा- घ्या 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 चिंगम घ्या.
हे बघा, हे घ्या सगळ्यांनी, हे बघा सगळे पब्लिक इकडे आलेलं जमा झालंय.
आणि दुकानातलं काय लागलं तर आणि घ्या.
दुकानात त्या बाटल्या पण घेऊ शकताय.
दुकानात त्या बाटल्या पण घ्या, हे घ्या, हे घ्या.
स्टिंग स्टिंग घ्या, एनर्जी ड्रिंक.
घ्या, स्टिंग घ्या.
इथं हे बघा आतलं आतलं चालू आहे सगळं, धक्काबुक्की चालू आहे एकापेक्षा एक. ए इकडे पण आहे
ए, वशीला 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 बघ, वशीला बघ,
इकडं आत आत न ब्लॅक ब्लॅक न चालू आहे.
वशीला काय चालत, वशीला चालणार नाही,
इथं वशिला चालणार नाही, सगळं बाहेर न सगळं बाहेर न घ्या.
वशीला चालत नाही इथं बाहेर नाही, लाईन नाही, लाईन नाही.
चला लाईन न लाईन न या. प्रत्येकाला एक एक ए प्रत्येकाला एक एक भेटेल, प्रत्येकाला एक एक. आणि जर कुणाला जर स्टिंग लागणार असेल इथं स्टिंगच्या बाटल्या ठेवल्यात, कारण नाचायला जरा एनर्जी आली पाहिजे, एनर्जी आली पाहिजे.
त्याला आता बिस्लरी पाहिजे.
त्यामुळे जरा सगळ्यांनी भेटलंय आता पोरासनी, म्हणजे चांगलं असं उत्तम असं कार्य केलंय स्वीटमनी कपलनं.
सगळ्यांनी झालं. ए ह्याला दे, ह्याला दे पहिला.
आमच्या मंडळातर्फे त्यांचा धन्यवाद.
आणि डबल असतो मला.
आणि जर कोण हा जर ब्लॉग बघत असेल आणि इकडे आपल्या चांदोली धरणाकडे अ, येत असतील त्यांनी यांना नक्की भेट द्यावी आणि इथली स्टिंग बिंग काय बाटली असतील त्यांनी खरेदी करावी. तेवढाच स्नेहात बार. दोन शब्द जे आता आपण जे चिंगम वाटप केले ते आता दोन शब्द ब- बोलणार आहेत.
काय आता हे तिकडे मुकादा मला पहिले घेऊ दे. सरकार सरकार.
हे सिटी मिनी कपल, तुम्ही मागल्या ब्लॉगमध्ये त्यांचा ते सरकार अं, हा शब्द त्यांनी वापरलेला, अं, वाढदिवस होता त्यांचा. तिने काय आम्हाला पार्टी दिलेली नाही, नुसतं ब्लॉगवर आम्हाला गार केले. हा चिंगम नुसतं दिलंय, आम्ही काय चिंगम खायत नाही. हा ते आता दोन शब्द बोलणार आहेत चिंगम दिल्याबद्दल.
मी नाही काय बोलणार.
ते काय बोलत नाही, ते ब्लॉगमध्येच बोलतात फक्त, असं काय बोलत नाहीत.
लाईव्ह बोलायची हिंमत नाही.
तिथनी लाईव्ह बोलत नाहीत ती.
बाब्या असा हलपटीत.
डीजेवाला आलाय, सोनावड्यापाशी आहे. तरी इथं चर्चा मागे चाललेली, डीजे कधी येणार कधी येणार. त्यांची आता प्रतीक्षा संपल्या, आता थोड्या वेळात डीजे येणार आहे आणि आपण अं, मिरवणूक काढू काढायची चालू करायची आता. हे आता डीजेला नाही वरती निघाले ते, कारण डीजे डीजेला डिझेल लागतेच, कारण त्याच्यावर गाणं तर वाजणार नाही कुठलंच. हे आपलं आपण स्टँडवर आहे आता, एक अर्धा तास झाला स्टँडवर आहे आपण. सगळी मुलं आता खुश झालेत कारण आता डीजे आलाय. मगाशी चिंगम खाऊन ती आता जरा पाग ढिली पडलेली आणि.